सगळ्या अडी अडचणी असतील कामं असतील ती कामं करण्यासाठी मी कायम आपल्यासाठी उपलब्ध राहणार आहे एवढंच या ठिकाणी बोलतो आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद नेहमीप्रमाणे माझ्या पाठीशी राहतील एवढीच अपेक्षा व्यक्त करून थांबतो धन्यवाद धन्यवाद आपल्या या वाढामुळे योगायोगाचा खूप सुंदर आलेला आहे दोन्ही उमेदवार हे कालच्या महाप्रसंग घ्या आपला अमोलजी कोल्हे साहेब आणि खासदार शिवाजी लाडराव पाटील अण्णा दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्या सर्वांच्या शुभास्ते आपल्या या ठिकाणी सन्मान केला जातो आज माननीय पंतप्रधान खर तर पुण्यामध्ये ये सभेसाठी येणार आहेत कैलाश माननीय पंतप्रधानांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलं होतं दोन हजार चौदा मध्ये मत द्यायला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा तेव्हा गॅस सिलेंडरची किंमत साडेचारशे रुपये होती आता तीन वेळा नमस्कार करून जावं लागल कारण ती हजाराच्या पलीकडे गेलेली आहे सर्वसामान्य तरुणाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे तीनशे सत्तर कलम म्हटलं चांगली गोष्ट झाली पण त्यांनी तुमच्या माझ्या आयुष्यात काय फरक पडला त्याने गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्या का त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव मिळायला लागला का त्यांनी सर्वसामान्य तरुणाला रोजगार मिळाला का या फार महत्वाच्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे माझी आपल्याला विनंती तेरा मेरा जाताना आवर्जून मतदानाचा अधिकार बजावा धार्मिक व्यासपीठे त्यामुळे मी म्हणणार नाही मतदान कोणाला करा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मत कोणाला द्यायचंय हे तुमचं सगळ्यांचं ठरलंय याची मला पुरेपूर खात्री आहे येताना माझ्या माता भगिनींनी जे हस्तांतरण केली जो प्रत्येकीने हात दाखवला त्याच्यामध्येच कळलंय की तुमचं सगळं ठरलंय पटन त्यांचं दाबायचं ते ठरलंय फक्त जाताना या लोकशाहीच्या उत्सवामध्ये जाताना एवढीच कळकळीची विनंती शेतकऱ्याची लेखर असू तर दिल्लीच्या सीमांवर वर्षभर आंदोलन करायला लागलेल्या त्या शेतकऱ्यांची याद ठेवून मतदानाला जा शेतकऱ्याची लेकरं असू तर भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांनी गाडीखाली चिरडल्यानंतर जे मृत्यूमुखी पडले त्या शेतकऱ्यांचा चेहरा ठेवून मग मत मतदानाला जा गॅस सिलेंडरच्या वाढलेल्या किमती लक्षात ठेवून मतदानाला जा आणि आपल्या घरातला आजूबाजूचा नात्यातला जो बेरोजगार तरुण सुशिक्षित बेरोजगार आहे त्याचा चेहरा आठवून मतदानाला जा जेव्हा देश टिकतो तेव्हा धर्म टिकतो आणि देहाकडून देवाकडं जाण्याचा मार्ग जो आहे त्याच्या मधी देश लागतो आणि त्यामुळे या हरिनाम सप्ताहाच्या आपण सगळ्यांना शुभेच्छा देत असताना एवढीच कळकळीची विनंती करतो देह आहे भगवंत आहे त्याच्यामध्ये लागणारा जो देश आहे त्या देशाच्या भवितव्यासाठी जागरूक राहून तुमचं जे ठरलं आहे त्या पद्धतीनं तेच बटन दाबा एवढी आपल्या कळ सगळ्यांना कळकळीची कर विनंती करतो आपण सर्व ग्रामस्थांना पुन्हा एकदा हरिनाम शब्दाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो धन्यवाद जय शिवराय रामकृष्ण